Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
महावितरणच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना काही कागदपत्रांची पूर्तता न केल्यास कामावरून कमी करण्याचा लेटर बॉम्ब ठेकेदारानं कर्मचाऱ्यांवर टाकला होता. या प्रश्नी कामगार नेते अशोक सावंत यांनी महावितरणचे अधीक्षक अभियंता अशोक साळुंके यांची भेट घेत एकाही कर्मचाऱ्याला कामावरून काढू देणार नाही असा इशारा दिला. अखेर अधीक्षक अभियंता यांनी एकाही कर्मचाऱ्याला काढणार नाही असा शब्द देत कागदपत्रांची पूर्तता करण्यास अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात येईल असा शब्द दिला. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
आत्ताच आम्ही सर्व कंत्राटी कामगारांना घेऊन अधीक्षक अभियंता अशोक साळुंके यांची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर त्यांनी त्यांच्यासमोर आम्ही जे पत्र दिलं होतं या कंत्राटी कामगारांना काढा म्हणून, ते कॉन्ट्रॅक्टरनी क पत्र दिलं होतं, आपण पत्र दिलं नव्हतं. त्यांची कागदाची पूर्तता करून घेऊन त्यांना कामावर घ्या असं पत्र दिलं होतं. ही संघटना सन्माननीय नारायण राणे यांच्या नेतृत्वावर गेली पंधरा वर्ष या ठिकाणी चालू आहे आणि चालू असताना या सध्या या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणे आणि या कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार आदरणीय निलेशजी राणे यांच्या यांच्यामुळे सातत्याने पाठपुरावा करत असल्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांची जे जे निवेदनं आली होती ती त्यांनी संबंधित राणेसाहेब, निलेश राणेसाहेब, नितेश साहेब पालकमंत्री यांनी पाठपुरावा केल्यामुळे ह्या सर्व कामगारांना जशाच्या तसे त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. कोणत्याही कामगाराला काढले जाणार नाही अशी असं ठाम मला या ठिकाणी अशोक साळुंके अधीक्षक यांनी सांगितलं आणि यांचे कागदपत्र पूर्ण करून द्या एवढंच मला सांगितलं आणि कुठची कुठचीही तक्रार आली तरी आपल्याशी संपर्क साधा असंही सांगितलं. जे कॉन्ट्रॅक्टर आता संबंधित कॉन्ट्रॅक्टर का काढतो आहे ह्याचंही कारण संबंधित आम्हाला कळलेलं आहे, परंतु कामावरून या जिल्ह्यामध्ये एकही कामगार काढला जाणार नाही असं सांगितलं, शेवटी सांगितलं. आणि यांचे कागदाची पूर्तता करण्यासाठी जी काय पूर्तता करून द्यायची आहे ती आम्ही करून देणार आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही या जिल्ह्याचे नेते आणि आमचे सन्माननीय नारायण राणे साहेब, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, तसंच या विधानसभा मतदारसंघाचे आदरणीय निलेशजी राणे साहेब निलेशजी राणे साहेब यांच्या या ठिकाणी आम्ही कंत्राटी कामगार सर्वांच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्यांचे आभार मानतो आणि यापुढेही आम्हाला असंच ते सहकार्य करत राहतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.